हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आता बुधवारला आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. तर त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, हिंदू पंचांगानुसार 17 सप्टेंबर 2024 पासून या पितृपक्षाला सुरुवात झालेली असून 2 ऑक्टोबर वार बुधवारला पितृपक्षाची सांगता होणार आहे. तर सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. तर धार्मिक मान्यतेनुसार या सर्वपित्री अमावस्येला अत्यंत खूप विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक शास्त्रानुसार रोहिणी आणि अभिजित काळामध्ये मध्येच श्राद्ध करावं. सकाळी देवांची पूजा करावी आणि दुपारी पितरांची पूजा सेवा, याला कुपुतकाल असं देखील म्हटलं जातं. आपण या दिवशी विस्मृत पितरांचे श्राद्ध करतो की जे येऊ शकत नाही किंवा आपण ज्यांना ओळखत नाही, यामुळे या दिवशी श्राद्ध अवश्य करावं. आणि या सर्व पित्री अमावस्येला अज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आता जर एखाद्याला काही कारणास्तव श्राद्ध तिथीला करता आलं नाही तर किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केलं तरी देखील चालते. कारण असंही म्हटलं जातं की या दिवशी आपले पूर्वज आपली भेट घेऊन आणि कृपा आशीर्वाद देऊन जातात. तसेच सर्वपित्री अमावस्येला पिंडदान, तर्पण, ऋषीदेव आणि पितरांची सेवा केल्यानंतर पंचबली विधी केला जातो किंवा ब्राह्मणांना दानधर्म केला जातो. त्याचबरोबर श्राद्ध पक्षाच्या दिवसामध्ये आणि या सर्वपित्री अमावस्येला घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे किंवा कोणतंही व्यसन करणे अशा गोष्टी आपल्या घरामध्ये अजिबात घडून द्यायच्या नसतात. धार्मिक शास्त्रानुसार सर्व पित्री अमावस्येला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांना निरोप देण्याची शेवटची तारीख दिवस मानला जातो. पूर्वज 15 दिवस घरामध्ये निवास करतात आणि आपण त्यांची सेवा पूजा करतो. नंतर त्यांच्या जाण्याची वेळ येते, म्हणून याला सर्वपित्री अमावस्या असंही म्हटलं जातं. तसेच सर्वपित्री अमावस्येला ओम पितृदेवताय नमः किंवा पितृसूक्ताचा पाठ आवर्जून आपण करायचा आहे. तसेच पितृकवचही आपण पठण करू शकतो या दिवशी, कारण या दिवशी श्राद्ध केल्याने, पितरांची सेवा पूजा केल्याने पितरांचे आत्मे शांत होऊन तृप्त होतात आणि पितरांना मोक्षप्राप्ती होते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीहरी विष्णुदेव पिंपळ, तुळस, केळीचं झाड या वनस्पतीमध्ये भगवान श्रीहरी विष्णू देवांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी आपल्या हातून एकतरी आपल्याला वृक्षाची लागवण आवर्जून करायची आहे. आता तुम्ही पिंपळ लावू शकता, म्हणजे पिंपळाचं झाड लावू शकता किंवा तुळस लावू शकता किंवा शमीपत्र लावू शकता. अशी झाडं किंवा एखादं वडाचं झाड, कोणतंही झाड लावा, परंतु एक झाड लावण्याचा आपल्याला त्या दिवशी आवर्जून प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आपण जे काही या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये उपाय केलेले आहे तेच उपाय आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती व तृप्ती मिळावी यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून या दिवशी स्नान करायचं आहे. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती व्हावी आणि आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी देखील आपल्याला मिळाव्या आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडीअडचणी, दारिद्र्य हे संपून जावं यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खास करून स्नानाला आणि दानधर्म करण्याला अत्यंत अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला जर एखाद्या नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन स्नान करावं किंवा तुम्हाला जर आता नदीवरती किंवा एखाद्या तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर काय करायचं आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही उपाय देखील सांगण्यात आलेले आहे. तर हे उपाय जर आपण केले तर आपल्याला गंगा नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफलप्राप्ती होते आणि आपल्या जवळपास असलेली जी काही निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा आहे तर ती देखील नष्ट होऊन जाते. तर बघा, नकारात्मक ऊर्जा म्हणजे काय, तर आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचे वलय असतं. एक म्हणजे सकारात्मक ऊर्जा, दुसरी म्हणजे नकारात्मक ऊर्जा. तर सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळा, अडचणी, समस्या येत नाही आणि जर आपल्याला नकारात्मकता जाणवत असेल तर आपली कोणतीही कामं नीट होत नाही, व्यवस्थितपणे ती सुरळीत चालत नाही, पार पडत नाहीत. सतत त्या कामामध्ये काही ना काही अडचणी, समस्या, संकटे हे आपल्याला येतच असतात, आपली कामं होत नाही. त्यामुळे आपल्या घरातील किंवा आजूबाजूची सकारात्मक ऊर्जा वाढावी आणि आपल्या घरातील सर्व दोष दूर व्हावे यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. कारण की आपल्या घरामध्ये काही अशाही व्यक्ती येतात की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेमकी काय भावना असतात तर त्या देखील आपल्याला कळत नाही किंवा त्या आपल्याबद्दल ते काय विचार करतात ते आपल्याला माहीतही नसतं. आपल्याला घरामध्ये जो काही शत्रू पीडेचा, शत्रुबाधेचा त्रास असेल तर तोही नष्ट होऊन जाईल. आपण जेव्हा हे असे छोटे मोठे उपाय करतो, सेवा करतो, तर आपल्याला पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा अशा गोष्टीपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर उपाय सेवा करताना आपल्याला कष्ट, मेहनत, चांगली कर्म करणे देखील तितकंच गरजेचं असतं. हे उपाय आपण आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे असे छोटे मोठे उपाय, सेवा ह्या करत असतो आणि आपल्याला खरोखर आपल्या सेवेचं किंवा नशिबाला साथ मिळावी म्हणूनच आपण सेवा पूजा करतो आणि त्या सेवेचं, पूजेचं आपल्याला पुण्यफळ कधी कधी एखाद्या वेळेस आपल्याला वेळ लागू शकतो, परंतु आपल्याला त्या सेवेचं फळ हे नक्कीच प्राप्त होतं. त्यामुळे आपण कितीही दुःख येऊ द्या, संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, पूजा करणं, सेवा करणं, उपाय करणं कधीही सोडायचे नाही. आपण कष्ट तर करायचेच आहे, परंतु आपल्याला देवभक्ती करणं अजिबात सोडायचं नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला जर उठणं शक्य असेल तर लवकर उठा. किमान दिवस सूर्यनारायण उगवायच्या आत तरी उठण्याचा प्रयत्न करा, एक दिवस तरी. आणि आपल्याला लवकर उठून आपल्याला आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं तर एक चमचाभर आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. गाईचं असेल तर गाईचं टाका, नसेल तर तुम्ही म्हशीचं टाकू शकता. एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं. त्यानंतर एक चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचाभर खडे मीठ आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला आपण जेव्हा आंघोळीला बसणार आहोत तर तेव्हा आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आणि आपल्याला स्नान करायचं आहे. किंवा तुम्ही गंगा नदीची नावे देखील घेऊ शकता. तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला स्नान करायचं आहे त्या पाण्याने. आणि आपल्या पितरांची त्या दिवशी जेवढी आपल्याकडनं सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. पितृतर्पण करायचं आहे. तर्पण करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. त्या दिवशी देखील तुम्हाला जर शक्य झालं नसेल तर तुम्ही या दिवशीही तर्पण करू शकता. तर्पणही केल्याने आपला पितृदोष हा लवकर नष्ट होऊन जातो. आपले पितृ आपल्यावरती खुश होतात. आपण जे काही छोट्या मोठ्या सेवा करतो, उपाय करतो, तर आपले पितृ त्यामुळे खुश होतात, आपल्यावरती नाराज राहत नाही, आपल्याला कोणतेही विघ्न येत नाही, अडचणी येत नाही. त्यासाठी आपल्याला जेवढी देवाची सेवा करणं महत्त्वाचं आहे तेवढी सेवा करणं आपल्या पितरांचीही तितकीच महत्त्वाची असते. कारण आपले पितर जर आपल्यावरती नाराज असेल तर आपल्याला प्रत्येक कामात अडथळा येतो, आपली प्रगती खुंटत जाते, आपली प्रगती होत नाही. त्यासाठी आवर्जून आपल्याला याच सर्वपित्री अमावस्येलाच नाही तर आपल्या पितरांच्या शांतीसाठी, तृप्तीसाठी प्रत्येक अमावस्येला हे उपाय करत चला. आपोआप तुम्हाला फरक जाणवेल. काही दिवसानंतर हळूहळू का होईना आपल्या आयुष्यामध्ये बदल होत जातो सेवेने, उपायाने. आणि एक सांगेन, आपण जेवढी सेवा किंवा भक्ती करतो, उपाय करतो, तर आपली तेवढी श्रद्धा पण पाहिजे त्या उपायांवरती, सेवेवरती, तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं किंवा पूजेचं फळ हे लवकर प्राप्त होत असतं. त्यामुळे पूर्ण श्रद्धा ठेवून आपल्याला कोणतेही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे, तुम्हाला लवकरच काहीच दिवसामध्ये अगदी अनुभव तुम्हाला दिसून येतील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.